महाराज की
गजानन महाराज की जय.
महाराज महाराज की ओम.
सप्तद्वीपाच मेदिनी.
अध्याय दुसरा, श्लोक संख्या वीस मधील उर्वरित भाग. या श्लोकामध्ये वैदिक प्रामाण्या प्रामाण्याने आत्मा हा षडभाव विकाररहित आहे याची सिद्धी केलेली आहे भगवंतांनी, बरोबर. या श्लोकामध्ये वैदिकत्वच आहे हे सिद्ध करण्यासाठी यातील अर्धा श्लोक कठोपनिषदातील जसाच्या तसाच आहे. अजो नित्य शाश्वतोयम पुराणो हा न जायते म्रियते वा कदाचिन च्या ऐवजी वेदामध्ये न जायते म्रियते वा विपश्चिन असं आहे. कळतंय ना? चला पुढे. आपलं बेचाळीस पान नंबरवर दुसरा पॅरेग्राफ सुरू आहे, बरोबर माऊली महाराज? अपक्षय विपरीता अपि वृद्धी लक्षणा विक्रिया प्रतिषिध्यते पुराण इति. लक्ष द्या, अपक्षय हा एक विकार आहे, बरोबर. अपक्षय म्हणजे कमी होणं. अपक्षय हा एक विकार आहे आणि अपक्षय म्हणजे कमी होणं. मग याच्या विरुद्ध विकार कोणता असेल रे? हा, वाढणं, त्याला वृद्धी लक्षण आहे ना, आहे ना. अपक्षय विप विपरीता कमी होण्याच्या विरुद्ध वृद्धी लक्षणा विक्रिया, लक्षणा स्वरूपाचा वाढणं अशा स्वरूपाचा विकार प्रतिषिध्यते, त्याचा प्रतिषेध केला जातो. कोण्या पदाने रे? पुराण इति. जसा हा पूर्वी होता तसाच आता आहे ना, त्यामुळे कमी होत नाही, जास्तही होत नाही. म्हणजे ना अपक्षय ना वृद्धी वर्धते, कोणताही विकार याच्यात होत नाही.
बुद्धी
विक्रिया प्रतिषिध्यते कोण्या पदाने?
पुराणे
पुराण इति. यो हि अवयवागमेन उपचीयते सवर्धते, है ना. अवयवांच्या येण्याने जो उपचीयते म्हणजे पुष्ट होतो. उपचीयते म्हणजे काय? धष्ट पुष्ट होतो. चल पेन एक मिनिट, हे पेन्सिल.
हा, तर उपचीयते सवर्धते, बरोबर. अवयवांच्या आगमनाने, पूर्व शब्दन शब्द सोपा आहे, काही कठीण नाही, लक्ष द्या. अवयवागमेन, अवयवांच्या आगमनाने उपचीयते पुष्ट होते, पुष्ट होते. स वर्धते, त्याला वाढला असं म्हटलं जातं, बरोबर आहे की नाही? त्यालाच काय म्हटलं जातं?
वाढला
वाढला असं म्हणलं जातं. अजून अभिनव इति च उच्यते, त्याला नवा झाला, नवा आहे असंही म्हटलं जातं, है ना. जो पुष्ट असते त्याला नवा असंही म्हणल्या जातं.
जातो.
अवयवाचं आगमन, तुम्ही म्हाताऱ्याला कसं काय जखम झाली, जखम झाली, गड्डा पडला की नाही, जखम बसली, तिथं नवीन मांस आलं, मग अवयवाचा आगमन झालं, मग त्याला तुम्ही काय म्हणसाल, नवं मांस आलं.
आग
म्हातारी असला तरी नवा शब्द तिथं जुळतो बुवा असं मला म्हणायचं. तर वर्धते, वाढलं आहे ना, त्या त्या जखमेच्या ठिकाणी मांस वाढलं किंवा अभिनव नव आलं असं आपण म्हणतो.
म्हणतो.
अभिनव इति च उच्यते, अभिनव असं म्हटल्या जाते.
जातो.
अयम तु आत्मा निरवयवत्वात् पुरापि नव इति पुराण नाम न वर्धते इत्यर्थ. अयम तु आत्मा, हा आत्मा तर लक्ष द्या, नवीन अवयवाला तर वाढला असं म्हटलं जातं किंवा हा नवा झाला असं म्हटल्या नवीन अवयव आला तर, पण या आत्म्याला अवयवच नाही, त्यामुळे हा पूर्वीही नवा होता आणि तसाच आताही आहे, पूर्वी सारखाच आताही आहे, यालाच म्हणतात पुराण.
जातो.
बघा, अयम तु आत्मा, हा आत्मा तर निरवयवत्वात पुरा अपि नव, पूर्वी सुद्धा नव होता, अभिनव होता, नव एव नवीनच तो होता, पूर्वी हा नवीनच होता, मग आता तो तो जाणून बुजून नवीनच आहे.
नऊ.
पूर्वी हा नवा होता, मग आता हा रिसर्ग आहे नवाच आहे.
नऊ. नऊ.
निरवयवत्वात हे सगळं होतं. इति पुराण, याला काय म्हणलं तरी पुराण.
पुरा.
नाम
न वर्धते.
न वर्धते, हा वाढत नाही.
नाही.
चला पुढे. हा, तथा न हन्यते नाम न विपरिणम्यते, हन्यमाने नाम विपरिणम्यमाने अपि शरीरे. अन्वय, शरीरे हन्यमाने न हन्यते.
शरीरे हन्यमाने न हन्यते. शरीर हन्यमाने, हन्यमानेचा अर्थ काय केला रे? विपरिणम्यते, विपरिणम्यमाने म्हणजे बदल झाला असता. हन्यमानचा अर्थ आपण डायरेक्ट काय करतो, मेलं असता, मारलं असता. हन्यमाने बदल झाला असता. न हन्यते नाम न विपरिणम्यते, देहाच्या बदलाने आत्म्यात बदल होत नाही. कळालं का? देहाच्या बदलाने आत्म्यात बदल होतो का?
नाही.
नाही होत. हंती अत्र विपरिणामार्थ द्रष्टव्यः. अपुनरुक्तायै उक्तायै याच्या पुढे अध्याहार करा. तस्मात् आत्मा अपुनरुक्तायै तस्मात् आत्मा न विपरिणम्यते. अन्वय. अत्र अपुनरुक्तायै हंति विपरिणामार्थः द्रष्टव्यः तस्मात् आत्मा न विपरिणम्यते इत्यर्थः. अर्थ बघा, अत्र या ठिकाणी अपुनरुक्तायै, अपुनरुक्त म्हणजे पुनरुक्त होऊ नये यासाठी, अपुनरुक्तायै मग पुनरुक्तायै अ, पुनरुक्त होऊ नये यासाठी. हम्म. तर लक्ष द्या माझ्याकडे. अरे हंतीचा अर्थ नष्ट होणे, बरोबर? हंती म्हणजे मारतात. हंतीचा अर्थ काय होते? मारतात. लटलकार बहुवचन.
मारलं.
हंती मारतात, गच्छन्ती, बरोबर आहे. पण मग न जायते न म्रियते या पदाने मारत मरत नाही हे आधी सांगितलंय ना. पुन्हा जर हंती आणि हन्यमानचा अर्थ मारणे हाच केला, मरणे हाच केला तर ते पुनरुक्त झालं. नाही कळालं का? पुनरुक्त, पुन्हा तेच बोलल्यासारखं झालं. न म्रियते या पदाने काय सांगितलं की तो मरत न हंती आणि न हन्यमाने, शरीराच्या मरण्यानं हा मरत पुन्हा तेच सांगणं झालं.
नाही. नाही.
मग असं पुनरुक्तायै अ पुन अपुनरुक्तायै कळालं का? पुनरुक्तायै अ पुनरुक्त होऊ नये यासाठी हंती पदाचा अर्थ परिणाम घेतला.
अ ये
मग आता पुनरुक्त झालं का? न म्रियते न मरणाचा निषेध केला आणि इथं बदलाचा निषेध केला, है ना, परिणामाचा निषेध केला.
हम्म.
त्यामुळे पुनरुक्ती झाली का?
नाही.
नाही झाली. अपुनरुक्तायै अत्र अपुनरुक्तायै हंती विपरिणामार्थः द्रष्टव्यः. हंती हा शब्द विपरिणाम म्हणजे बदलासाठी द्रष्टव्य पाहून घ्यायला पाहिजे. द्रष्टव्य पाहायला, कर्तव्य करायला, हर्तव्य हरण करायला, नेतव्य न्यायला, द्रष्टव्य पाहायला पाहिजे.
पाहिजे. पाहिजे. पाहिजे. पाहिजे. पाहायला पाहिजे.
म्हणून बदल या अर्थात तो शब्दाचा अर्थ पाहायला, विपरिणामार्थ द्रष्टव्य, बदल या अर्थामध्ये पाहायला पाहिजे. पण मग शरीराच्या बदलाने तस्मात अयम आत्मा न विपरिणम्यते, त्या मात्र या आत्म्यामध्ये बदल होत नाही.
नाही.
चला, अस्मिन मंत्रे षड्भाव विकाराः लौकिक वस्तु विक्रिया आत्मनि प्रतिषिध्यन्ते. अन्वय. अस्मिन मंत्रे लौकिक वस्तु विक्रिया षड्भाव विकारा आत्मनि प्रतिषिध्यन्ते. त्याला का अन्वय? अस्मिन मंत्रे लौकिक वस्तु विक्रिया या मंत्रामध्ये, याला मंत्र का म्हणला? हा वेदातला आहे ना श्लोक, म्हणून याला काय शब्द वापरला?
मंत्र.
मंत्र. या मंत्रामध्ये लौकिक वस्तू विक्रिया, बरोबर, अस्ति जायते हे लौकिक वस्तूमधलेच विकार आहेत, आत्म्यात आहेत का? परमात्म्यात आहेत का? म्हणून या विकारांना लौकिक विकार म्हटलं. म्हणून या विकारांना काय म्हणलं? लौकिक विकार म्हणलं. अस्मिन मंत्रे लौकिक वस्तू विक्रिया, लौकिक वस्तूमध्ये होणारे विकार, ते कोणते? ते षडभाव विकारा, सहा प्रकारचे विकार आत्मनी प्रतिषिध्यन्ते, आत्म्याच्या ठिकाणी यांचा निषेध केला जातो.
विकार.
कळालं का? हम्म. सर्व प्रकार विक्रिया रहित आत्मा इति वाक्यार्थ. अन्वय. आत्मा सर्व प्रकार विक्रिया रहित इति अर्थ. भाव काय झाला मग या श्लोकाचा रे बरोबर? आत्मा हा सर्व प्रकारच्या विकारांनी रहित आहे असा इति वाक्यार्थ, असा वाक्याचा अर्थ.
रहित.
कळलं का? असा वाक्याचा अर्थ आहे या मंत्राचा की सहा विकाररहित आत्मा
आहे.
यस्मात् एवं तस्मात् उभौ तौ न विजानीतः इति पूर्वेण मंत्रेण अस्य संबंध. जसं मरते असं समजणारा आणि मारते असं समजणार, दोन्हीही याला खऱ्या अर्थानं जाणत.
नाही.
उभौ तौ, उभौ तौ, तौ उभौ, ते दोघं, ते दोघं कोणते? मरते समजणारा आणि मारते समजणारा, ते खऱ्या अर्थानं न विजानाति, उभौ तौ न विजानाति, ते दोघं याला जाणत.
नाही.
ते इथे लावून घ्यायचं की ते दोघं असंही जाणत. जर आत्म्याला विकारवान जाणत असतील तर ते यालाही खऱ्या अर्थानं जाणत नाही, तसं लावून घ्या.
नाही.
यस्मादेवं तस्मात् उभौ तौ न विजानीतः इति पूर्वेण मंत्रेण अस्य संबंधः. कळालं का? ज्यामुळे एवं असा हा आत्मा आहे, तस्मात् त्यामुळे उभौ तौ न विजानीतः, ते दोघंही याला जाणत नाहीत, असं पूर्व मंत्राशी याचा संबंध लावून घ्यायचा. जर आत्म्याला विकारी समजत असतील तर तेही जाणत नाही.
नाही.
हम्म, चला ठीक आहे, उद्या घेऊ. ओम.
पूर्णात् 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 पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई संत तुकाराम.